ट्रॅक्टर पडल्याने गौलवाडी येथील मवण्याच्या पुलावरती एकाचा मृत्यू. कर्जत तालुक्यातील गौलवाडी येथील मवण्याच्या पूल येथे झालेल्या अपघातात ट्रॅक्टरने पलटी घेतली आणि त्यावेळी झालेल्या अपघातात ट्रॅक्टर चालक याचा जागीच मृत्यू झाला आहे. दरम्यान स्टेअरिंगवरील ताबा सुटल्याने ट्रॅक्टर पलटी होऊन एकाचा मृत्यू झाला आहे. कर्जत तालुक्यातील टाटा पॉवर हाऊस येथून आलेली पेज नदी येथील मवण्याच्या पुलावरती ट्रॅक्टर पलटी होऊन एकाचा अपघाती मृत्यू झाला आहे. हुमगाव येथील रहिवासी यांचा ट्रॅक्टर असून या ट्रॅक्टरवरती चालक संकेत बारशी हा होता. संकेत याचा ट्रॅक्टर चालवत असताना स्टेअरिंग फिरले असता ती पुन्हा त्यांना फिरवता आली नाही. त्यामुळे ट्रॅक्टर नदीच्या कठड्यावरून खाली कोसळून अपघात झाला व त्यामुळे संकेत याचा ट्रॅक्टर खाली येऊन जागीच मृत्यू झाला आहे. ग्रीट वाहून नेणारा मांडवणेकडे जाणारा ट्रॅक्टर पलटी झाल्याने संकेत याचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे त्या परिसरात एकच हलहल संकेतच्या मृत्यूने केली जात आहे. रायगड न्यूजसाठी रामदास माली, कर्जत.